प्रश्न पहिला, मराठीतील पहिले सामाजिक नाटक कोणते? उत्तर आहे तृतीय रत्न. प्रश्न दुसरा, वि. वा. शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचे प्रसिद्ध नाटक कोणते? उत्तर आहे नटसम्राट. प्रश्न तिसरा, आधुनिक मराठीतील पहिले नाटक कोणते? उत्तर आहे सीता स्वयंवर. प्रश्न चौथा, सीता स्वयंवर हे नाटक कोणी लिहिले? उत्तर आहे विष्णुदास भावे. प्रश्न पाचवा, तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिले? उत्तर आहे महात्मा फुले. प्रश्न सहावा, काळ्या मातीत मातीत या काव्यसंग्रहाचे कवी कोण? उत्तर आहे विठ्ठल वाघ. प्रश्न सातवा, अनियमितपणे येणारी कचरा गाडी किंवा घंटागाडी नियमितपणे यावी म्हणून महानगरपालिकेला केलेले पत्र कोणत्या प्रकारचे असते? उत्तर आहे तक्रारपत्र. प्रश्न आठवा, काळा घोडा या विशेषणाचा प्रकार ओळखा. उत्तर आहे गुणवाचक विशेषण. कारण गुणवाचक विशेषण हा नामाचा रंग, रूप, आकार, चव आणि गुण दर्शवत असते. काळा हा एक रंग आहे म्हणून काळा घोडा हे गुणवाचक विशेषण. प्रश्न नववा, श्रावणी नियमित अभ्यास करीत असे. दिलेल्या वाक्यातील काळ ओळखा. उत्तर आहे रीती भूतकाळ. दहावा, मुलांनो चांगला अभ्यास करा या वाक्याचा प्रकार ओळखा. उत्तर आहे आज्ञार्थी वाक्य. प्रश्न क्रमांक 11वा, संबोधन दर्शवताना कोणते विरामचिन्ह वापराल? उत्तर कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट नक्की करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.